शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG NEWS MARATHI. कोळगावची दिंडी पंढरीच्या दिशेने, वृद्ध महिला, तरुणाई यांचा दिंडीत सहभाग. कोळगाव येथील ज्ञानेश्वर महाराज मंदिर दिंडी गेली कित्येक वर्ष पायी दिंडी जात असून याही वर्षी पंढरपूरच्या दिशेने वाटचाल चालू असून यात वृद्ध, महिला, तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झाले असून विठुरायाच्या गजरात पंढरीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या दिंडीचं 24वं वर्ष आहे. अत्यंत उत्साहामध्ये, मोठ्या थाटामाटामध्ये माऊलींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पावनभूमीतून निघून आज आम्ही सातव्या मुक्कामाला या ठिकाणी कंदर या गावी थांबून आता पुढे वाटचाल करीत आहोत. आमच्याबरोबर 300-400 वारकरी आहेत आणि सर्व वारकरी अत्यंत सुखासमाधानाने या ठिकाणी वारीला चालले आहेत. कुठलीही अडचण नाही. यंदा पाऊस नसल्यामुळे आणखीन चांगलं वातावरण आहे. सर्व वारकरी अत्यंत शिस्तीचे, अतिशय शिस्तीने, प्रेमळ हे दरवर्षी चालतात आणि हे चाल बऱ्याच वारकऱ्यांची यातली 24वी 25वी दिंडी आहे. त्यामुळे भविष्यातही पुढच्या वर्षी 25वं वर्ष आहे. त्या 25 वर्षाचा सप्ताह आणि दिंडी दोन्हीही मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही साजरे करणार आहोत. धन्यवाद.
PG NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.